अ, माळेगाव यात यात्रा येत्या एकोणतीस डिसेंबर ते दोन जानेवारीपर्यंत माळेगावला, तालुका लोहाला भरणार आहेत. यावेळेस प्रशासनाकडून तिथे पाण्याची व्यवस्थित सोयसुविधा, जितक्या पाईपलाईनमध्ये फॉल्ट्स होत्या त्याला दुरुस्त करणे, नवीन पाईपलाईन्स टाकणे, अ, मग नंतर रोड्सच्या जे नियोजन आहे तिथे किंवा घोड्यांसाठी जे मुरुमाचे आपण कच्चे रस्ते करतो किंवा पशु प्रदर्शनाच्या जे फील्ड आहे त्याचं सपाटीकरण, शंकरपट जिथे होणार आहे त्याचं सपाटीकरण, मग कुस्तीचे जे आमचे फील्ड तयार होतात त्याची तयारी ही सगळी व्यवस्थितपणे चालू आहे. आणि यावर्षी आपण जिल्हा परिषद प्लास्टिक मुक्त यात्रेचं सुद्धा आव्हान देत आहेत की तिथे येत जनावर वगैरे येत आहेत, त्यांना जर प्लास्टिक वगैरे खाल्लं तर त्यांच्या आरोग्याला फार मोठा धोका असते. म्हणून प्लास्टिकसाठी आव्हान आहे सगळ्यांना की तिथे प्लास्टिकाचा वापर कमीत ते कमीत व्हावा. आणि आपण सुद्धा बचत गटांमार्फत तिथे कापडच्या पिशव्यांचे स्टॉल ठेवणार आहोत. थोडा पाच पन्नास पैसे आणखीन महाग असतात कापा कापडच्या पिशव्या, पण सर्वांनी जर घेतली तर त्याचा उपयोग वारंवार करता येते आणि वातावरणाला सुद्धा त्याचा धोका नसते. तर माळेगाव यात्रा नांदेडची फार महत्त्वाची ऐतिहासिक यात्रा आहे, चारशे वर्ष जुनी. आणि सर्वांना आव्हान आहे माझं की माळेगाव यात्रेला येऊन तुमच्या जिल्ह्याचा इतिहास बघा. Thank you.